महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील रामटेकडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका व्यक्तीनं प्रेयसीच्या दोन गाड्या जाळून टाकल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून प्रेयसी आरोपीशी बोलत नव्हती. हाच राग मनात धरून आरोपीनं बुधवारी प्रेयसीला भेटायला बोलावलं. यानंतर आरोपीनं प्रेयसीची गाडी पेटवून दिली. ही धक्कादायक घटना समोर येताच परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. मिळालेल्या माहितीनुसार अमजद पठाण असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. तो वानवडी परिसरात वास्तव्याला असून एका सुरक्षा एजन्सीमध्ये तो बॉडीगार्ड म्हणून काम करतो. पीडित महिला देखील याच एजन्सीमध्ये बॉडीगार्ड म्हणून काम करते. एकत्र काम करत असताना दोघांचे प्रेमसंबंध जुळले होते. काही दिवस रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर दोघांच्या नात्यात दुरावा आला. महिलेने आरोपीशी बोलणं बंद केलं. यामुळे आरोपीचा प्रेयसीवर राग होता. दरम्यान आरोपीनं गुरुवारी पहाटे आरोपीनं प्रेयसीला भेटायला बोलावलं होतं. त्यानुसार प्रेयसी पुण्यातील विवेकानंद नगर परिसरात आरोपीला भेटायला गेली होती. या ठिकाणी दोघांमध्ये वाद झाला. प्रेयसीनं आरोपीसोबत असलेले संबंध तोडले आणि ब्रेकअप झाल्याचं आरोपीला सांगितलं. या प्रकारानंतर संतापलेल्या आरोपीनं प्रेयसी ज्या स्कूटीवरून भेटायला आली होती त्या स्कूटीला आग लावली. यावेळी बाजूलाच उभी असलेली दुसरी एक गाडीही जळाली आहे. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी प्रेयसीचा नवरा देखील घटनास्थळी असल्याची माहिती मिळते. दुसरी जळालेली गाडी प्रेयसीच्या नवऱ्याची असल्याचं सांगितलं जात आहे. दुसऱ्या गाडीबाबत अधिकृत माहिती समोर आली नाही, पण भल्या पहाटे दुचाकी पेटवल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी आरोपी अमजद पठाण याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.